पुरी राज्य करी तया नमन श्री दत्तात्रया. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज या ठिकाणी या छोट्याशा गावामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये कालपासून चालू असलेला हा एक ईश्वर भक्तीचा सोहळा आनंदामध्ये सर्व गावातील लोकांचं याला सहकार्य आहे, परिसरातील लोकांचं सहकार्य आणि या सहकार्याच्या भूमिकेतूनच हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी आजच्या धर्मसभेला लाभलेले अध्यक्ष परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर कवीश्वर कुलाचार्य, ज्यांचं आपण आता सगळ्यांच्या मुखातून नाव ऐकलंय की ज्यांनी महानुभाव संप्रदायासाठी अत्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं कार्य आहे आणि ज्यांच्यामुळं अनेक आपल्या आश्रम, मठ, मंदिर असतील, स्वामी श्री चक्रधरांचे चरणांकित स्थान असतील, अशा ठिकाणी गव्हर्नमेंटचा निधी प्राप्त करून आपल्याला एक भरभरून एक शासकीय सहकार्य त्यांच्या माध्यमातून नेहमी होत असते. असे आमच्या महानुभाव संप्रदायाने त्यांना विकास पुरुष असं नाव दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मराठी भाषा विद्यापीठ विश्वातील एकमेव असलेलं ते वृद्धपूरला स्थापन होणार आहे आणि अशा प्रकारचे कार्य ज्यांच्याकडून नेहमी होतात आणि म्हणून आपण सुद्धा त्यांना या ठिकाणी विशेषरित्या आपल्या अमळनेर तालुक्यामध्ये आपण आमंत्रित केलं. त्यांचं सुद्धा बहुव्यापी कार्य, परवाच्या दिवशी ते आणि मी पुण्याला एकाच कार्यक्रमात होतो. पुण्यावरून ते परत तिकडे अमरावतीला गेले आणि परत काल एक त्यांना दसवं होतं, ते दसव्याचा कार्यक्रम करून दुपारून संध्याकाळपर्यंत मिरवणुकीला पोहोचले. असा व्याप्त असलेला त्यांचा हा कार्यक्रम तरी सुद्धा तुमच्या भक्तजनांच्या प्रेमापोटी आणि माझ्या विनंतीपोटी ते या ठिकाणी पोहोचलेत आणि आपल्या सभेला आज ते अध्यक्ष म्हणून आहेत. त्याचप्रमाणे जे आपले सगळ्यांचे सुपरिचित मार्गदर्शक, माझे श्रद्धास्थान आदरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर माझ्या गुरुतुल्य आहेत असे शहादा निवासी श्री मोठे बाबाजी या धर्मसभेचे कार्याध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जळगाव जिल्ह्यामधलं वैभव जे पारिमांडल्य कुलाचार्य असे महानुभाव संप्रदायामध्ये 3 कुलाचार्य आहेत, त्यापैकी एका कुळाची जबाबदारी बाबांकडे आहे. जुनं असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि बाबाजी जाळीचा देव तथा जळगाव या दोन्ही ठिकाणी बाबांचं संचालन करतात असे पारिमांडल्य कुलाचार्य बाबाजी. त्याचप्रमाणे उपाध्याय आमनाय आचार्य प्रवर आता ज्यांच्या मुखातून आपण आपले विचार बाबांनी मांडलेत, अत्यंत समाज अभिमुख असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे साळकर बाबाजी आहेत. जनसामान्यामध्ये जाऊन त्यांनी धर्म प्रचार प्रसाराचं कार्य केलेलं आहे. हजारो लोकांना अनुग्रहित केलं, उपदेशी केलं. ज्या ज्या प्रकारचे लोक असतील त्या त्या प्रकारे ते संपर्क करतात आणि स्वामी श्री चक्रधरांचा विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवितात. असं सामाजिक धार्मिक कार्य ज्यांचं नेहमी असते असे धुळे निवासी आदरणीय आचार्य प्रभू साळकर बाबाजी. त्याचप्रमाणे आंबेळगाव या ठिकाणी ज्यांचा आश्रम आहे असे आचार्य प्रभू आंबेळगाव निवासी श्री हेळंबकर बाबाजी. त्याचप्रमाणे या गावामध्ये ज्यांचा मार्ग चातुर्मास किंवा 2 महिने 4 महिने नेहमी राहिला आणि आताच बाबांनी आपले विचार मांडलेत असे कवीश्वर कुलभूषण टाकळी निवासी. बाबांचा आश्रम इथून फार लांब आहे. टाकरान सुकडी म्हणजे शेवटचं टोक आहे त्या समजा ते महाराष्ट्राचा, परंतु इतक्या लांबून आपल्यासाठी पोहोचलेत आणि आपल्या सगळ्यांना त्यांच्या दर्शनाचा, त्यांच्या शब्दरूपी श्रवणाचा लाभ झालेला आहे. आणि म्हणून असे आदरणीय टाकळी निवासी श्री मराठे बाबाजी शास्त्री, आदरणीय आचार्य प्रवर कीर्तनामध्ये किंवा प्रवचनामधून लोकांना समाज प्रबोधन करून पायी परिभ्रमण करून पदयात्रेच्या माध्यमातून प्रबोधन करतात असे आचार्य प्रवर श्री चिचोंडीकर बाबाजी या सभास्थानी उपस्थित. माझ्यावर यांचं नेहमी स्नेह असते असे आदरणीय आचार्य प्रवर धुळे निवासी श्री दायराज बाबाजी, आचार्य प्रवर श्री वावळे निवासी बाबाजी, आचार्य प्रवर रामचंद्र बाबाजी, आचार्य प्रवर विश्वनाथ बाबा आणि आचार्य प्रवर आमच्या कुळातील असलेले आचार्य प्रवर श्री दांडगे बाबाजी. 3 दिवस ज्यांचं प्रवचन आपण ऐकलं श्री दत्तकथेच्या माध्यमातून, दत्तविशेष अशी स्थापना झाली आपल्या या गावामध्ये. अर्थात तिथे विशेष पूर्वी होताच, परंतु पुनर् मंदिराची निर्मिती झाली आणि पुन्हा आणखी त्या ठिकाणी आपण वास्तूच्या रूपानं त्या वास्तूचं असलेलं एक उद्घाटन केलेलं आहे. आणि म्हणून त्या मंदिरामध्ये अधिष्ठान श्री दत्तप्रभूचं आहे आणि दत्त महिमेचं वर्णन व्हावं, तुम्हाला काही धर्मरूप प्रबोधन व्हावं अशी गावातील मंडळीची इच्छा होती. आणि म्हणून भडगाव निवासी असलेले आदरणीय महंत सारंधर बाबा हे या ठिकाणी आपल्याला 3 दिवस त्यांनी सतत प्रवचन केलं आणि ते आपली सेवा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सूत्रसंचालन करणारे आमचे महंत संगराज बाबा. आता मी काही प्रत्येक वेळेला इथं जसे सगळे लोक आले तसं मी सुद्धा आजच कालच आलो या गावाला, परंतु वेळोवेळी मी त्या माणसांना पाठवून, संगराज बाबांना पाठवून पत्रिकेपासून तर इथल्या नियोजनापर्यंत सगळ्या गोष्टी कानोसा घेत राहिलो आणि एक चांगला अपूर्व सोहळा तुमच्या सगळ्यांना त्याचा लाभ व्हावा, साधू संत यावे, एक ईश्वर धर्माची उजळणी व्हावी तुमचा जसा मनोदय आहे सगळ्यांचा तुम्ही बोलून दाखवला आणि म्हणून त्याला मी सहमत झालो आणि म्हणून हा आपला अपूर्व योग या ठिकाणी घडून आला. सगळे साधू संत येणं, आपल्याला एक त्यांच्या रूपानं दर्शनाचा लाभ होणं, साक्षात असं आपल्या स्मृतीस्थळात म्हटलेलं आहे, तन्मंडलम वशेत ज्ञानी. ज्या परिसरामध्ये एखादा ज्ञानी येत असतो त्या परिसरामध्ये त्याचं जर आगमन झालं, त्या भूमीला सत्वस्थपण येते, त्या जागेला सत्वस्थपण येते आणि एक चांगल्या प्रकारचं पावित्र्य मंगळपण आपल्या जीवनामध्ये आपण ते प्राप्त करू शकतो. त्या अशा भगवंताचं अधिष्ठान ज्या अधिकरणांच्या ज्ञानाच्या ठिकाणी असते, ते ज्ञानी ते अधिकरण आपल्या भूमीला पाय लावतात, हे आपल्यासाठी महत्वपूर्ण आणि भाग्याची गोष्ट आहे. अशा माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व तपस्विनी वर्ग आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ तपस्विनी आहेत, आदरणीय सद्भक्त मंडळी, संत मंडळी, आमच्या रणेचून आलेली संत महंत मंडळी आहे. अशा प्रकारे सर्व जिथं उपस्थित सर्व संत महंत, आज आपण या परमेश्वर धर्माची उजळणी करण्यासाठी की ज्यामध्ये आपण परमेश्वर धर्म तर हा सृष्टीच्या मूळ सृष्टीपासून चालत आलेला धर्म आहे. हा धर्म कधीच न थांबणारी ही वात आहे, सातत्याने चालत असते, पण त्याला कुठल्या ना कुठल्या रूपानं कधी कधी परमेश्वर अवतार धारण करतात, कधी कधी ते जबाबदारी ईश्वर ज्ञानीवर टाकतात आणि त्या माध्यमातून आपलं कार्य पूर्ण करत असतात. अशा माध्यमातून स्वामी श्री चक्रधर महाराजांनी हा भक्तिमार्ग स्थापन केलेला आहे. आणि स्वामी श्री चक्रधरांचं मूळ उद्दिष्ट आहे जीवाचं उद्धरण करणे. या ज्या जीवात्म्याच्या ठिकाणी आत्म्याने जो मलिन झालेला आहे, कर्मामध्ये जो बंदिस्त झालेला आहे आणि दुःखामध्ये खिचपत पडलेला हा जीवात्मा, याला दुःख मुक्त करावं ही संकल्पना आहे. आणि या संकल्पनेचा आकार घेत असताना स्वतः परमेश्वराला पहिल्यांदा दारोदारी घरोघरी अनेक दर्या दरकुट्यांमध्ये किंदरामध्ये स्वामी श्री चक्रधर महाराज, एक सुडा कटिप्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी, अशा प्रकारे स्वतः स्वामी आमचे फिरलेले आहेत. 12-12 वर्ष एकेका ठिकाणी राहून त्या त्या प्रदेशामध्ये उजळणी केली, त्या त्या भागामध्ये स्वामी गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन अधिकारी जीवांना दातृत्व केलं. अशाच प्रकारे काहीतरी अधिकार आपल्या गावामध्ये कुठेतरी एखादी ईश्वर धर्माची ज्योत पेटलेली आहे. आपल्या पूर्वजांनी पूर्व आपल्या जे काही असतील वाडवडिलांनी हा ईश्वर धर्म या गावामध्ये आलेला आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. आजचा तरुण वर्ग असो, आजचे जे काही असतील आपले या गावाचं जे काही तुमच्या परिवाराचं जे संचलन करतात, त्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे का त्या ईश्वर धर्माचं संगोपन करणे, ईश्वर धर्माची वाढवृद्धी कशी होईल, कशा प्रकारे एकमेकाच्या सलोख्यातून प्रेमातून अशा प्रकारे ईश्वर धर्म वाढीला लागेल. आणि दरवर्षी सुद्धा या वर्षी तुम्ही संपन्न केला. आंबेडकरच्या बाबांनी सांगितलं की प्रतिवर्षी वर्धापन दिन म्हणून थोडक्या रूपानं यथाशक्ती तुमच्या रूपानं दरवर्षी एक छोटा खानी कार्यक्रम गावाच्या माध्यमातून करावा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा उजळणी होत राहील. नाही एवढे आचार्य मंडळी तर एक जण बोलवा, परंतु तो कार्यक्रम चालू ठेवा, म्हणजे तुम्हालाही त्या सातत्यानं अन्नदान घडेल, एक समाज प्रबोधन घडेल, परमेश्वराच्या गुणचिंतनाचं कार्य तुमच्याकडून घडेल. अशा प्रकारे स्वामी श्री चक्रधरांचा हा भक्ती मार्ग आहे. या भक्ती मार्गाला जे काही पूर्व आपले सुरीन आचार्य लाभलेले आहेत, ज्यामध्ये श्री नागदेवाचार्य आहेत, माहीम भट्ट आहेत, या परमेश्वराच्या चिंतनाने भक्तीने आपल्या आत्म्याला शुद्धता होत असते. कारण आत्मा हा मलिन झालेला आहे, परंतु मलिन आत्मा हा संसारिक वस्तूंनी किंवा प्रपंचाने कधीच त्याला तुम्हाला शुद्ध करता येत नाही, त्यासाठी चिंतन लागते. आमचे श्री प्रथम आचार्य नागदेवाचार्य ज्यावेळेला रुद्रपूरला स्वामी श्री चक्रधर महाराज उत्तरापंथीकडे गेले आणि त्या वाजेश्वरी या ठिकाणी ते चरित्र मनामध्ये त्या ठिकाणी ते घोकत होते की स्वामी श्री चक्रधर महाराज इथे बसले, उठले, भक्तजनांचे दुःख निवारण केले, अनेक प्रकारचे लीळा त्या आठवत होते. आणि त्या लीळा आठवता आठवता एक दिवशी माहीम भट्ट म्हणतात की भटो, तुम्ही काय असं चिंतन करता, तुम्ही काय नेहमी असं म्हणा मुखामधून असं शब्द उच्चारण करता? ते म्हणतात की जिथे जिथे स्वामी श्री चक्रधर महाराज गेले, उठले, बसले, काय लीळा केल्या असतील त्या मी आठवतो. तुम्ही स्वतः बघितल्या म्हणून तुम्ही आठवता, परंतु ज्यांनी त्या बघितल्या नाहीत त्यांनी काय करावं? आणि म्हणून तो ग्रंथ लिहिला गेला पाहिजे. आणि म्हणून ती ग्रंथ लिहिण्याची जबाबदारी आचार्यांनी माहीम भट्टावर टाकली. आणि माहीम भट्ट लीळा शोधत शोधत सगळीकडे फिरले. लीळाचरित्र प्रथम ग्रंथ त्या ठिकाणी माहीम भट्टांनी तयार केलेला आहे. परंतु तो ग्रंथ करत असताना अनेक प्रकारे पायी परिभ्रमण त्यांना करावं लागलं, अनेक गावाला जावं लागलं, अनेकांपर्यंत पोहोचून त्या लीळा शोधाव्या लागल्या. आणि म्हणून अशाच प्रकारे नेऊर गाव हे एक गाव आहे की तिथे आमचे स्वामी एक महिनाभर त्या गावाला राहिले होते. आणि त्या माध्यमातून त्या नेऊर गावाचे जे गदोनायक भांडारी त्यांच्याकडून त्या काही लीळा विचारायच्या होत्या आणि त्यांचा ते भेट घेण्यासाठी 2-4 वेळा गेले. नेमकं ते जायचे, यांची भेटीची चुकामुक व्हायची आणि ते भेट त्यांची होत नव्हती. आणि म्हणून एक दिवस ते त्या नेऊर गावच्याच परिसरामध्ये एका झाडाखाली रस्त्याच्या बाजूला आमचे माहीम भट्ट बसलेले आहेत आणि नेमकेच गदोनायक भांडारी घोड्यावरती बसून ते रस्त्याने जात होते. आता माहीम भट्टांना त्यांचा परिचय नव्हता किंवा त्यांना बघितलं नव्हतं की हे गदोनायक भांडारी आहे. आणि हे झाडाखाली चिंतन करत स्वामींचा विजनाचा विधी, स्वामींची आठवण लीळा स्मरण करत बसलेले आणि नेमके ते गदोनायक भंडारी चालले. त्यांनी पाहिलं की कोणीतरी साधू या ठिकाणी बसलेले आहेत, कोणीतरी साधक आहेत. ते घोड्यावरून उतरतात आणि त्यांच्यापाशी जातात, त्यांना दंडवत करतात. परंतु यांनी असं ठरवलेलं असतं की मी मौन्य धरलेलं आहे, जोपर्यंत माझं विजन संपत नाही 3 एक प्रहरभर 3 तासाचं, तोपर्यंत बोलायचं नाही. आणि म्हणून ते गप्प बसतात.
माईम भट्टांना ते दंडवत करतात, तुम्ही कोण महात्मे आहेत असं विचारतात. त्यावेळेला माईम भट्ट आपल्या विधीमध्ये तल्लीन असतात, स्मरणामध्ये तल्लीन, ते बोलत नाहीत आणि मग हे दंडवत करून निघून जातात. आता गदोनायक भांडारी तिथून घोड्यावर बसून निघून गेले आणि काही काळानं थोड्या वेळानं नंतर यांचा वेळ संपलेला आहे बिजनाचा. तेवढ्यात तिकून त्यांचे जे गदोनायक भांडारी त्यांचे सेवक होते ते मागून पायी चालत चालत सामान सुमान घेऊन त्यांच्या मागं जाताना दिसले काही काळानंतर. मग हे मौन्य अवस्था संपल्यानंतर त्यांना विचारतात रस्त्याने जाताना, का हो तुम्ही कुठे चालले, तुम्ही कोण आहेत? म्हणे आम्ही गदोनायक भांडारी यांचे सेवक आहोत. म्हणे कुठे चालले? म्हणे आमचे गदोनायक भांडारी पुढे गेलेले आहेत. अहो ते घोड्यावर बसून गेले ते तेच होते का? म्हणे हो. आणि खूप पश्चाताप झाला की ज्या गदोनायक भांडारींना भेटण्यासाठी 3-4 वेळा स्वतः माईम भट्ट गेले, ते जवळ आले पण त्यांना समजा त्यांनी दंडवतही केला पण विचारलं नाही. त्यावेळेला आमच्या लीळाचरित्रकार ग्रंथ ज्यांची निर्मिती आहे असे माईम भट्ट आपल्या मुखातून एक वाक्य उच्चारतात की अपरीक्षम न कर्तव्यम कर्तव्यम सुपरीक्षितम पश्चात भवती संतापो ब्राह्मणी नकुलो यथा. त्यांनी अशा प्रकारचं एक वाक्य उच्चारलं. यामधून असा बोध केला की कोणतीही गोष्ट करत असताना त्याची परीक्षा केली पाहिजे, विचार केला पाहिजे आणि मगच त्याचा निर्णय घेतला पाहिजे. आणि मग जर समजा चुकीचा निर्णय घेतला गेला, पश्चात भवती संतापो, पश्चात त्याचा संताप करून त्याचा उपयोग नसतो. आणि म्हणून उदाहरण दिलं ब्राह्मणी नकुलो यथा. एक उदाहरण म्हणजे एक गोष्ट सांगितली या शब्दामधून की एक ब्राह्मण बाई असते आणि एक मुंगूस असते, या दोघांची गोष्ट आहे. तर थोडक्यात सांगतो, तर ती ब्राह्मण बाई ज्या वेळेला तिच्या घरी मुंगूस पाळते आणि मुंगूस पाळल्यानंतर तिच्या त्या मुंगसाशी असलेला लळा, ते घरात सदा सर्वदा त्याचं विहरण वर्तन असते. मग एक दिवशी तिला पाण्याला जायचं आहे आणि मग घरात लहान बाळ आहे तिचं, आणि मग ते लहान बाळ त्या पाळण्यात त्या ठिकाणी खाली ती झोपवते आणि झोपवल्यानंतर मुंगूस आहे, लक्ष ठेवण्यासाठी त्याच्यावर तिचा पूर्ण विश्वास आहे, डोक्यावरती हंडा घेते, त्या मुंगसाला सांगून पाणी घ्यायला जाते. आता नेमकं असं घडते की खाली बाळ झोपलेलं आहे आणि झोपलेलं असताना ही बाई पाण्याला गेली आणि तिकडून घरात एक मोठा नाग निघाला, सर्प, आणि तो नेमका त्या बाळाकडे चालत येत होता. त्या मुंगसाने पाहिलं की आता या बाळाला तो दंश करणार आहे, तेवढ्यात मुंगूस पुढे गेलं आणि त्या सर्पाचे तुकडे तुकडे करून टाकले, सर्पाला मारून टाकलं, सगळं रक्त त्या मुंगसाच्या तोंडाला लागलेलं आहे. याला वाटलं मी खूप चांगली कामगिरी केली आणि म्हणून तो मुंगूस दरवाजाच्या समोर येऊन उभा राहिला. आता मालकीन पाण्याचा हंडा घेऊन येईल आणि माझी स्तुती करेल, माझी चांगलं कार्य केलेलं आहे आणि म्हणून मला त्या ठिकाणी खुशाली तिच्या मनामध्ये माझ्याविषयी हर्ष वाटेल आणि म्हणून मालकीनची तो वाट पाहत उभा आहे. तिकडून बाई डोक्यावरती हंडा घेऊन आली. आल्यानंतर तिच्या लक्षात आलं की या मुंगसाच्या तोंडाला तर सगळं रक्त आहे आणि याने माझ्या मुलालाच नेमकं काहीतरी कमी अधिक केलं असेल. आणि खूप तिला भीती वाटली आणि रडायला लागली. काही विचार न करता डोक्यावरचा हंडा घेतला, भरलेला हंडा त्या मुंगसाच्या अंगावरती टाकला. तो मुंगूस जाग्यावरतीच मरण पावला. तो मुंगूस त्या ठिकाणी मेलेला आहे. आणि मग रडत रडत आतमध्ये जाते, पाहते तर बाळ खेळत होतं आणि बाजूला सर्पाचे तुकडे पडलेले होते. आणि मग ती बाई रडायला लागली आणि पश्चाताप करायला लागली की जे केलेलं आहे ते मी चांगलं केलं नाही, ज्या मुंगसानी माझ्या बाळाचं रक्षण केलं त्यालाच मी मारून टाकलं. अशा प्रकारे या गोष्टीमधून हा बोध आहे की अशा प्रकारे एखादी गोष्ट जेव्हा आपण करत असतो त्याला आपल्या प्रत्येक गोष्टीला संयमन आणि नियमन हे आपल्या जीवनात असलं पाहिजे. हा स्वामी श्री चक्रधरांचा हितोपदेश आहे. आणि म्हणून स्वामींनी असं सांगितलं आहे की मनुष्य मात्र होणी असावे. तुमच्या जीवनामध्ये मात्रा म्हणजे त्याला मपीत पण असलं पाहिजे. आचार विचार विहरण खाणे पिणे उठणे बसणे आणि आपल्या सवयीला कुठेतरी आपल्या नियंत्रणात आणता आलं पाहिजे, तरच भक्ती आपल्या जीवनात आपल्याला आचरता येते. अशा प्रकारचं संयमित जीवन जगण्याचा आदर्श हा आपल्याला निश्चितच या मानव संप्रदायाच्या तत्वज्ञानात बघायला मिळतो. आणि तो संयमिततेचा आचार, परस्पराचा प्रेमाचा धागा आपल्या परस्परामध्ये राखून ठेवावा. कोणतंही धर्म कार्य करत असताना त्यामध्ये मान अपमान सन्मान हा भाग बाजूला ठेवून एक ईश्वराची सेवा आहे. सेवा धर्म हा असला तर आपल्यामधून गुण प्राप्त होत असतो आणि गुणामुळे परमेश्वर तोषल्या जातात. ईश्वर धर्म हा जीवाचं उद्धरण करण्यासाठी आहे. आत्म्याचं उद्धरण निश्चितच या क्रियेने होते. अशा प्रकारचं कार्य आपल्याकडून आज सर्व गावकरी मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. सगळेजण आपण धन्यवादाला पात्र आहेत. आणि मी स्वागत अध्यक्ष या नात्याने सर्व आचार्यगण या ठिकाणी आलेले आहेत आणि या निमित्ताने सगळे आचार्यगणांचं पृथक पृथक स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर
स्वामी की जय. तया ज्ञानाची ऐसी ओळखी बानेले होय पुरखी, ते तेथ चिन्हाच्या विसेखी उमटू लागे. बाबाजींनी आपल्याला.